आता एक धक्कादायक बातमी आहे ती ग्रामीण भागातून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर शहरामध्ये कॅफेच्या नावाखाली तरुण आणि तरुणींना प्रायव्हसी उपलब्ध करून देणाऱ्या कॅफेवरती पोलिसांनी कारवाई केली आहे. पालकांनो, आता वेळीच सावध व्हा, अन्यथा तुमची मुलं मुली तर या ठिकाणी बसत नाही ना, या गोष्टीकडे सुद्धा लक्ष असू द्या. जर गावाकडून मुलं, गावाकडून मुली वैजापूर सारख्या शहरामध्ये शिकण्यासाठी येत असेल तर निश्चितच त्यांच्यावरती लक्ष ठेवणं तुमची जबाबदारी आहे. कारण आता ही जी घटना आहे ही ऐकून तुम्हाला सुद्धा धक्का बसणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर शहरामध्ये महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना बसण्यासाठी तासन तास जागा उपलब्ध करून दिली जायची. येवला रस्त्यावरील I love coffee सेंटरवर वैजापूर पोलिसांनी छापा मारून कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी सहा तरुण आणि तीन तरुणींना ताब्यात घेतलं. काही वेळानं त्यांना समज दिली, पालकांच्या स्वाधीन सुद्धा करण्यात आलं. दरम्यान कॅफे चालकाला नोटीस बजावण्यात आली आहे. वैजापूर शहरात महाविद्यालयासोबतच विविध शिकवणीचे वर्ग सुद्धा सुरू आहेत आणि ही शिकवणी घेण्यासाठी शहरातीलच नव्हे तर ग्रामीण भागातील असंख्य गावातून युवक युवती येत असतात. तालुक्यातील विविध भागातून विद्यार्थी शिक्षणासाठी शहरात येतात. तरुण तरुणींची संख्या वाढल्यानं शहरात कॅफेची संख्या देखील वाढली आहे. यापैकी अनेक कॅफेमध्ये प्रायव्हसीच्या नावाखाली कॅफे चालक स्वतंत्र त्यांना व्यवस्था करून देतात. त्यासाठी दोनशे ते पाचशे रुपयापर्यंत प्रति तास पैसे उकळले जातात. कॅफे शॉपमध्ये स्वतंत्र कक्ष उपलब्ध करून दिले जात असल्यानं महाविद्यालयीन तरुण तरुणी मोठ्या प्रमाणात आता गर्दी करायला लागले. यातून वाढणारे गैरप्रकार लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांच्या नेतृत्वाखालील पथकानं सोमवारी येवला रस्त्यावरील एका महाविद्यालयाच्या परिसरात असलेल्या I love cafe शॉपवर धाड मारली आहे. या कारवाईत पोलिसांनी सहा तरुण, तीन तरुणी यांचा समावेश असलेला कॅफेमध्ये त्यावेळी त्यांना पाहायला मिळालं. पैकी काही मुलं मुली जोडप्यानं बसलेली होती, तर पोलिसांनी सर्वांना पोलीस ठाण्यात आणून संबंधित मुलांच्या आई वडिलांना बोलावून त्यांच्यासमोर तरुण तरुणींना समज देत पालकांच्या स्वाधीन केलंय. कॅफे चालकावर कारवाई करत त्याला नोटीसही बजावण्यात आली आहे. आता या कॅफे चालकास स्वतंत्र कक्ष बंद करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सत्यजित तायतवाले यांनी माध्यमांना दिली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सत्यजित तायतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक नागरगोजे, भुरे, नरवडे, कुनाडे, नाचन यांच्या पथकाने केली आहे. मात्र ही गोष्ट पालकांनी गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे.